बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यातून आलेली ही घटना केवळ एक खून नाही, तर समाजाला हादरवणारी, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. एका 22 वर्षाच्या तरुणाने स्वतःच्या तिसऱ्या पत्नीची निर्घृण हत्या केल्याचा आरोप आहे, कारण ती त्याच्या चौथ्या लग्नात अडथळा ठरत होती. आज या घटनेमुळे संपूर्ण परिसरात दहशतीचं वातावरण आहे आणि आरोपी पती अद्याप फरार आहे. ही घटना पूर्णिया जिल्ह्यातून अकबरपूर पोलीस स्टेशन हद्दीतील जमरा गावात घडली. मृत महिलेचं नाव मंजू कुमारी असून ती अवघी 20 वर्षाची होती आणि विशेष म्हणजे ती 4 महिन्याची गर्भवती होती. आरोपी पती सिंटू ऋषीदेव हा मूळचा याच परिसरातील असून तो पंजाबमध्ये मजुरीचं काम करत होता. पंजाबमध्येच मंजू कुमारी आणि सिंटू याची ओळख झाली आणि पुढे याचे रूपांतर प्रेमसंबंधात झाले. सिंटूची कमाई चांगली असल्याचं सांगण्यात आलं आणि त्याच कारणामुळे मंजूच्या वडिलांनी तिचं लग्न सिंटूशी लावून दिलं. मात्र या लग्नाआधी सिंटूने आपल्या आयुष्यातील एक अत्यंत मोठं सत्य लपवलं होतं. सिंटूची आधीच 2 लग्न झालेली होती. पहिल्या पत्नीपासून त्याला 4 मुलं, दुसऱ्या पत्नीपासून 3 मुलं आहेत. ही माहिती मंजू किंवा तिच्या कुटुंबाला दिलीच नाही. मंजू ही सिंटूची तिसरी पत्नी होती आणि ती त्यामुळे 4 महिन्याची गर्भवती होती. मात्र इतक्यावरच ही कहाणी थांबत नाही. सिंटूचे अनेक महिलांशी विवाहबाह्य प्रेमसंबंध असल्याचं समोर आलं आहे. तो सतत वेगवेगळ्या महिलांशी फोनवर बोलत असे. त्याच्याकडे अनेक महिलांचे मोबाईल नंबर असल्याचं तपासात समोर येत आहे. मंजूला जेव्हा या सगळ्या गोष्टी कळाल्या तेव्हा तिने त्याला ठाम विरोध केला. गरोदर असतानाही तिच्या पतीची इतर महिलांशी संबंध सुरूच होते. याच कारणावरून पती पत्नींमध्ये सतत वाद होत होते. 8 दिवसापूर्वी संपूर्ण कुटुंब पंजाबहून पूर्णियाला परत आलं होतं. मंजू काही दिवस तिच्या माहेरी राहायला गेली होती आणि सिंटूही तिच्याच माहेरी थांबलेला होता. मृत महिलेची आई रत्ना राणी देवी यांनी दिलेल्या माहितीनुसार 3 महिन्यापूर्वी सिंटूची आई थोली देवी त्यांच्या घरी आली आणि मंजूला सोबत घेऊन गेली. मंगळवारी मंजूने तिच्या आईला फोन करून सांगितलं की ती तिच्या पतीसोबत बहादूर बाजारात जात आहे. तो मंजूचा शेवटचा फोन ठरला. त्या फोननंतर मंजूचा मोबाईल बंद आला आणि कुटुंबाचा तिच्याशी संपर्क होऊ शकला नाही. कुटुंब जेव्हा तिच्या सासरच्या घरी गेले तेव्हा संपूर्ण घर ओसाड होतं. सिंटू आणि त्याचे नातेवाईक सर्वजण फरार झाले होते. दुसऱ्या दिवशी गावकरी बास भारी परिसरात गेले असता त्यांना मंजूचा मृतदेह आढळून आला. हा मृतदेह बांबूचे पानं आणि गवताने लपवलेला होता. मृतदेह पाहताच संपूर्ण गावात एकच आरडाओरड झाला. क्षणात काही बातमी आजूबाजूच्या गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. घटनेची माहिती मिळताच अकबरपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी विनय कुमार तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह ताब्यात घेण्यात आला आणि पंचनामा करून पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. पोस्टमार्टम अहवालानुसार महिलेचा गळा आवळून खून झाल्याचं संशय आहे. हा खून नियोजनबद्ध असल्याचं शक्यता पोलीस व्यक्त करत आहे. मंजूच्या कुटुंबियांनी जावई सिंटू ऋषीदेव, त्यांची आई आणि इतर कुटुंबावर हत्या केल्याचे गंभीर आरोप केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी सिंटू सध्या फरार आहे. त्याला अटक करण्यासाठी पोलीस विविध ठिकाणी छापे टाकत आहे. ही घटना फक्त एका महिलेच्या मृत्यूची नाही, तर बहुपत्नीत्व, महिलेवरील अन्याय आणि अमानुष मानसिकतेचा भयानक उदाहरण आहे. आता प्रश्न असा आहे की गरोदर महिलेचा खून करणाऱ्याला कधी अटक होणार आणि पीडित कुटुंबाला न्याय कधी मिळणार? या संपूर्ण घटनेनंतर पोलिसांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं काही मत असेल तर ते होऊ द्या चर्चा चॅनलच्या comment बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.